खासदार प्रणिती शिंदे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन डीपीडीसीची निधी सर्व लोकप्रतिनिधींना समसमान पद्धतीने वाटप करण्याची मागणी केली. सोलापूर. आज नियोजन भवन सोलापूर येथे सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी शिष्टमंडळासमोर सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन डीपीडीसी जिल्हा नियोजन समिती निधीचे वाटप सर्व लोकप्रतिनिधींना समसमान आणि पारदर्शक पद्धतीने व्हावे अशी मागणी केली. खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, डीपीडीसी निधीमध्ये कोणत्याही प्रकारची अनियमितता किंवा पक्षीय भेदभाव होऊ नये. मागील एनसीएपी निधीच्या वाटपात तफावत दिसून आली होती, ज्यात विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींना जाणून बुजून डावलल्याचे स्पष्टपणे दिसते. अशीच परिस्थिती डीपीडीसीमध्ये होऊ नये. निधी न देणे हे आमच्यावर नव्हे तर जनतेवर अन्याय आहे. आपण सर्व लोकप्रतिनिधी आपल्या मतदारसंघातील लोकांच्या विकासासाठी निधी मागतो. जर निधी वाटपात पक्षीय भेदभाव झाला तर सोलापूरच्या जनतेवर अन्याय ठरेल. त्यामुळे पालकमंत्र्यांनी ही बाब संवेदनशीलतेने घेऊन महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत स्तरावर समसमान निधी वाटप व्हावे अशी मागणी त्यांनी केली. याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितले की डीपीडीसी निधी वाटप करताना कुठलाही पक्षीय दुजाभाव होणार नाही. विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींनाही योग्य त्या प्रमाणात निधी दिला जाईल. डीपीडीसी निधीची वितरण प्रक्रिया नियमितपणे सुरू आहे, अशी ग्वाही त्यांनी खासदार प्रणिती शिंदे व शिष्टमंडळाला दिली. याप्रसंगी सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, माजी महापौर संजय हेमगड्डी, आरिफ शेख, अलकाताई राठोड, प्रवीण निकाळजे, विनोद भोसले, परवीन इनामदार, अनुराधा काटकर, मनोज यलगुलवार, हणमंतू सायबोलू, सुशील बंदपट्टे, गणेश डोंगरे, प्रमिला तुपलवंडे, जुबेर कुरेशी, वाहिद बिजापुरे, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे, देवाभाऊ गायकवाड, युवराज जाधव, नागनाथ कदम, बाबुराव मेत्रे, उदय चाकोते, अब्दुल खलीक मुल्ला, रुपेश गायकवाड, अनिल जाधव, विवेक कन्ना, रफिक इनामदार, संजय गायकवाड, सुभाष वाघमारे, हेमाताई चिंचोलकर, सुमन जाधव, रेखा बिनेकर, मल्लेश सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते.
माजी महापौर, नगरसेवक, माजी नगरसेवक, स्टँडिंग, माजी स्टँडिंग सगळे आम्ही पालकमंत्र्यांना या ठिकाणी विनंती केली की जी काही निधीची वाटप डीपीडीसीच्या माध्यमातून होते ती सरसमान सगळ्यांना मिळावी मिळाली पाहिजे. त्याच्यामध्ये कोणतीही अनियमितता नसायला पाहिजे, पारदर्शक प्रमाणे ती झाली पाहिजे. कारण का आपल्याला सगळ्यांना माहिती की महापालिकेमध्ये एनकॅपच्या निधी निधीमध्ये तफावत होती आणि जाणून बुजून या ठिकाणी विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींना डावललेलं दिसून येत आहे. ते डीपीडीसी मध्ये नाही झालं पाहिजे म्हणून आम्ही आज विनंती केली पालकमंत्र्यांना. आणि हा आमच्यावर आमच्यावर होत नाही अन्याय, हा सोलापूरच्या लोकांवर होतो. कारण का आपण सगळे सगळे सगळेजण आपल्या वॉर्डात, आपल्या मतदारसंघात निधी मागत असतो आणि तसं जर झालं तर सोलापूरच्या लोकांवर, आमच्यावर विरोधी पक्षावर नाही पण सोलापूरच्या लोकांवर खूप मोठी मोठा अन्याय हा सत्ताधाऱ्यांकडून होताना दिसेल आणि म्हणून त्यांनी ह्या ही गोष्ट संवेदनशीलपणाने घ्यावी आणि सगळ्यांना सरसकट निधी समान वाटप महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतमध्ये व्हावे.
ताई, कुठेतरी महाविकास आघाडीच्या अडीच वर्षाचा उल्लेख करताना सचिन दादांनी पण त्याचा उल्लेख केला.
चला. नाही, ते त्यांना माहिती आहे की त्यावेळेस जे होते ते आता कुठे आहेत आणि तसं त्या त्या पद्धतीचं खालच्या पातळीचं राजकारण आम्ही कधीच नाही केलं आणि जे त्यावेळेस होते आता ते त्यांच्या सोबत आहेत. त्यांनी जर ती त्यावेळेस चूक केली असेल तर ती चूक ह्यांनी करावी का? ह्याला राजकारण म्हणतात का? हा प्रश्न मला.